26 वर्षीय विवाहित डॉक्टर तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील बजरंग चौक परिसरात समोर आल्या आहे. लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यातच पतीच्या त्रासाला कंटाळून या डॉक्टर पत्नीने गळफास घेतला. प्रतीक्षा प्रीतम घवारे असे या विवाहितेचे नाव आहे. पती प्रीतम हा वारंवार चरित्रावर संशय घेत होता. माहेरहून हुंड्याचे पैसे आणि फर्निचरसाठी पैसे आणण्याचा तगादा लावला होता. त्यामुळे कंटाळलेल्या डॉक्टर पत्नीने टोकाचे पाऊल उचलले आहे. महत्त्वाचे म्हणजे मृत्यूपूर्वी पतीला फोन करून घरी बोलवले, मात्र ते येण्यापूर्वीच गळफास घेतलेला होता. या प्रकरणी प्रतीक्षाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पतीविरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.